बटाट्याचे पापड खूप सुंदर दिसतात, बघू शकता. छान असे एकसारखे पातळ झाले, छान कुरकुरीत होतात, खुसखुशीत असे लागतात. नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, मी हर्षदा, Harshada's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बटाट्याचे पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. हे पापड उपवासाला सुद्धा चालू शकतात आणि खूप पटकन होतात, जास्त काही प्रिपरेशन करायची गरज नाही. तर इथे 2 किलो बटाटे उकडून त्याचे सालं काढून घेतले आहे. कुकरमध्ये उकडायचे आणि सालं काढून घ्यायचे. तर आता एक किसणी घ्यायची आणि किसणीने किसून घ्यायचे आपल्याला सर्व बटाटे. छान असे किसले गेले पाहिजेत. तर तुम्ही मॅशरने सुद्धा मॅश करून घेऊ शकता. आता इथे बटाटे किसून झालेले आहेत. तर मी इथे 4-5 लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहे. त्या आता खलबत्त्यामध्ये आपल्याला छान बारीक कुटून घ्यायचे आहेत. तर तुम्ही मिक्सरला वाटलं तरीसुद्धा चालेल. तर बघू शकता मिरच्या इथे वाटून झालेल्या आहेत. तर त्यामध्ये आता आपण मिरची टाकून घेऊया. तुम्ही इथे उपवासाला जिरे किंवा कोथिंबीर खात असाल तर ते सुद्धा ॲड करू शकता. तर इथे मी आता मिरची टाकलेली आहे, चवीनुसार मीठसुद्धा ॲड केलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटे आपल्याला मिश्रण छान हलकं होईपर्यंत हाताने एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे पापड आपले छान येतात आणि पापड बनवायला सुद्धा खूप सोपं जातं. बघू शकता पीठ किती सॉफ्ट झालेलं आहे. चला तर आता हे सर्व मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. तर आता हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण हाताला चिकटणार नाही. आणि तुम्हाला जेवढा मोठा पापड बनवायचा तेवढा तुम्ही छोटा किंवा मोठा गोळा घ्यायचा आहे. तर इथे मी पॉलिथिन घेतला आहे, प्लास्टिकचा पेपर, त्यावर हा गोळा ठेवायचा आणि यावर दुसरा पेपर ठेवायचा. एक प्लेट किंवा डिश घ्यायची आणि हे असं हाताने छान स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते मी. तर पहिल्यासारखंच आता छोटा गोळा घेऊन आपल्याला पॉलिथिनवर ठेवायचा आहे. नंतर हाताच्या सहाय्याने त्याला छान स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि लाटण्याने त्याला तुम्ही लाटून घेऊ शकता. लाटण्याने सुद्धा छान पापड होतो. तर इथे मी पॉलिथिनचा पेपर घेतला आहे. तर हे सर्व पापड आता मी त्यावर करून घेणार आहे. तर ह्या पापडाला उन्हामध्ये सुकवण्याची गरज नाही. ह्या पापडाला तुम्ही फॅनखाली सुद्धा घरामध्ये सुकून घेतले तरी चालेल. 2 दिवसामध्ये छान सुकून ड्राय होतात हे पापड. बघा, मी हे पापड 2 दिवस सुकून घेतले आहे. बघू शकता खूप छान ड्राय झाले आहे. बघू शकता किती छान पापड झालेले आहेत. तर हे पापड मी तुम्हाला आता तळून दाखवते.
तर इथे तेल छान गरम झालेलं आहे. तर इथे पापड तळून दाखवते मी तुम्हाला. बघू शकता किती छान असे तळले गेले आहेत आणि कलरसुद्धा बघू शकता किती छान आलेला आहे. तुम्हाला अजून एक पापड मी तळून दाखवते. बघा किती छान असे पापड झालेले आहेत. खूप सोपी रेसिपी आहे ही, तुम्ही नक्की ट्राय करा. बघा तर इथे बटाटा पापड तळून तयार आहेत. खूप सुंदर दिसत आहेत, एकदम कुरकुरीत होतात, खूप छान लागतात, खुसखुशीत असे लागतात. रेसिपी आवडली तर लिंक कॉपी करून मित्रमैत्रिणींबरोबर जरूर शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. बघा माझ्या मुलाने खाल्ला पण, तुम्ही आवाज ऐकू शकता किती कुरकुरीत झाला आहे. अशा साध्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.